Beed citizen live update.
Georai येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन गेवराई हद्दीत रात्रगस्त ड्युटी असल्याने शासकीय वाहनाने रात्रगस्त करीत असताना गोपनीय बातमीदारांनी माहिती दिली की गेवराई शहरातील अचानक नगर भागात काही इसम हे बेकायदेशीररित्या गोवंश जनावरांची गोमांस कत्तल करिता करीत असताना गेवराईतील कुरेशी बांधवांनी रंगेहात पकडले असून गोंधळ सुरू आहे. त्यानंतर पोलिसांना बोलावून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली. एकूण किंमत वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल दोन पंचासमक्ष ताब्यात घेण्यात आला असून सदर मांस हे खासगी वाहनाने पोलीस स्टेशन येथे आणून आज सकाळी पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून घेऊन त्यांच्याकडून सदर मांसमधून सीए तपासणीकरिता मांसाचे सॅम्पल सीलबंद करण्यात आले आहे. यामध्ये आरोपी युसुफ इस्माईल कुरेशी राहणार तय्यब नगर यांनी शेरे मामू व त्याचा मुलगा अल्ताफ तसेच जागा मालक मुन्नी पठाण उर्फ हसीना ताहिर पठाण यांच्या सांगण्यावरून बेकायदेशीररित्या गोवंश मांस विक्री करण्याकरिता जनावरांची अवैधरित्या निर्दयतेने कत्तल करून मिळून आला आहे. म्हणून त्यांच्याविरुद्ध कलम पाच क पाच ड तसेच नऊ महाराष्ट्र पशु संवर्धन अधिनियम एकोणीसशे शहात्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कार्यवाहीत विशेष कुरेशी समाजाने स्वतःहून पोलिसांना माहिती दिली असून कोणी लपून छपून देखील गोवंश हत्या करीत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक आणि पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल करण्यात येईल असं देखील कुरेशी समाजाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. Citizen live update साठी शेख इरसाद, गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.